मित्रांनो नमस्कार, आपलं सगळ्यांचं स्वागत आहे स्वामी समर्थ कृषी उद्योग या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आजचा आपला व्हिडिओ स्वामी समर्थ ॲग्री कन्सल्टन्सी आणि स्वामी समर्थ कृषी उद्योग या फर्मच्या सभासद शेतकऱ्यांच्यासाठी आहे. मित्रांनो आपण एप्रिल व्यवस्थापनातले जे व्हिडिओ तयार करत आहे, या प्रत्येक व्हिडिओमध्ये भविष्यात येणाऱ्या समस्या कोणत्या असतील आणि त्या कोणत्या पद्धतीने हँडल करायला लागतील याबाबतचे माहिती देत आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून हा आजचा व्हिडिओ आपण करत आहे. आपण मागच्या व्हिडिओमध्ये जसं सांगितलं होतं की पाऊस खूप मोठ्या प्रमाणावर चालू आहे आणि याच्यामुळं भविष्यात काय होऊ शकते आणि त्या अनुषंगानं आज जर परिस्थिती बघितली, आज आपण हा 19 जूनला व्हिडिओ करतोय मित्रांनो. आज सगळ्याच बागेमध्ये मला वाटतं की थोड्याफार प्रमाणात करपा या रोगाचा प्रादुर्भाव दिसत आहे आणि डावणी या रोगाचा सुद्धा कोवळ्या नवीन फुटीवर प्रादुर्भाव दिसत आहे. तर ज्या ज्यावेळी मित्रांनो अशा पद्धतीनं तुमच्या बागेमध्ये रोगाचं इन्फेक्शन दिसल त्यावेळी ते इन्फेक्शन कंट्रोल करण्यासाठी 3 मेथड सांगितल्या जातात. याच्यामध्ये एक मेथड आहे जे मॅन्युअल तुम्ही इन्फेक्टेड तुमच्या बागेमध्ये जे पानं फुटी जे काय आहेत हे काढून घ्यायला पाहिजेत. दुसरी पद्धत आहे मित्रांनो याचा केमिकल कंट्रोल, ज्याच्यामध्ये मग केमिकल बुरशीनाशक जी काही येतात याच्या फवारणी घेऊन तुम्हाला ते कंट्रोल करायला पाहिजे. आणि तिसरी पद्धत आहे मित्रांनो जैविक नियंत्रण, याच्यामध्ये ट्रायको, बॅसिलस, सुडो यासारखी जी जैविक बुरशीनाशक येतात याचा वापर करून तुम्ही या रोगाला कंट्रोल करायला पाहिजे. पण कोणतं बुरशीनाशक किंवा कोणतं जैविक बुरशीनाशक कोणत्या वेळी घ्यायचं हे कसं ठरवायचं आहे तर हेच समजून घेऊया मित्रांनो या व्हिडिओमधून. तर नमस्कार मित्रांनो, मी विशाल पाटील आणि तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे स्वामी समर्थ कृषी उद्योग या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण सांगितलं होतं की भविष्यात आपल्याला आपलं पान शेवटपर्यंत टिकवणं आणि काडीची पक्वता म्हणजे काडी पिकवणं हे सगळ्यात मोठं आव्हान असणार आहे. येणाऱ्या द्राक्ष सीझनमध्ये आपल्याला उत्पादन देणारी काडी मिळण्यासाठी. आणि सगळीकडे जर आज परिस्थिती बघितली तर खूप विदारक अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे मित्रांनो, ज्यामध्ये खूप साऱ्या शेतकऱ्यांच्या बागा ह्या 85-90 दिवसाच्या दरम्यान पोचल्यानंतर सुद्धा खूप कमी लोकांच्याकडं काडीची पक्वता 4 डोळ्यापेक्षा जास्त झालेली दिसते. खूप साऱ्या शेतकऱ्याकडं बुडाकडचा एकाच दुसरा डोळाची पक्वता झाली, अन्यथा काडी अजून हिरवी आहे. मग अशा कंडिशनमध्ये जी बोर्डो फवारणी आपण घ्यायला पाहिजे ह्या बोर्डो फवारणीचा सुद्धा उपयोग आपल्याला खूप काळजीपूर्वक करावा लागतो. बोर्डो फवारणीच्या माध्यमातून जर तुम्ही मोरचोद म्हणजे कॉपर सल्फेटचं प्रमाण जर वाढवलं मित्रांनो तर पानांचं हार्डनिंग वाढतं आणि पानांची क्रियाशीलता कमी होते, हा एक धोका असतो. त्याचबरोबर तुमच्या काडीच्या पक्वतेच्या कंडिशनमध्ये जर तुम्ही बोर्डो फवारणीचे सतत स्प्रे घेत गेलात तर त्याचा परिणाम तुमच्या पक्वतेवर सुद्धा थोड्याफार प्रमाणात होण्याचा धोका असतो.
मग अशा वेळी आपण वातावरण काय आहे किंवा आपल्या बागेमध्ये कोणत्या रोगाची तीव्रता किती प्रमाणात आहे याचा विचार करून फवारणीचं नियोजन करायला पाहिजे. मग यामध्ये आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये ज्या पद्धतीनं सांगितले की आपल्याकडं सगळ्यात जास्त आपल्याला डॅमेज करणारे जे रोग आहेत त्याच्यामध्ये जीवाणूकरपा हा कंट्रोल करण्यासाठी खूप अवघड असा रोग आहे, दुसरा बुरशीजन्य करपा आणि तिसरा डाऊनी, हे तीन रोग आत्ता सध्या सगळ्याच बागेत थैमान घालत आहेत आणि खूप साऱ्या फवारण्या घेतल्यानंतर सुद्धा त्याचे पाहिजेल तसे रिझल्ट मिळत नाहीत मित्रांनो. याचं कारण आहे की द्राक्षवेलीला अपेक्षित सूर्यप्रकाश आणि जमिनीमधला वापसा मिळत नसल्याकारणानं तुमच्या द्राक्षवेलीवर तुम्ही फवारणी घेत असलेल्या औषधाचे चांगले परिणाम तुम्हाला मिळत नाहीत. शिवाय हे औषधांची फवारणी घेतल्यानंतर त्या द्राक्षवेलीवर औषध फवारलं गेल्याच्या नंतर त्या औषधाला काम करण्यासाठी सुद्धा काही वेळेची आवश्यकता असते. म्हणजे काही वेळ फवारणीनंतर तुमचं वातावरण कोरडं असायला पाहिजे, पान कोरडं असायला पाहिजे, ही गोष्ट सुद्धा मित्रांनो आत्ता घडत नाही. आणि यामुळं आपण फवारणी केलेल्या बुरशीनाशकाचे आपल्याला चांगले परिणाम मिळत नाहीत, कारण आपण फवारणी घेतल्यानंतर लगेच पाऊस येतो आणि घेतलेल्या बुरशीनाशकाची फवारणी धुवून जाते. परिणामी त्याची पूर्ण एफिशियन्सीनं जे बुरशीनाशक काम करायला पाहिजे ते पूर्ण एफिशियन्सीनं बुरशीनाशक काम करत नसल्या कारणानं आपल्याला अपेक्षित परिणाम आत्ता द्राक्षवेलीवर दिसत नाहीत. पण असं जरी असलं मित्रांनो तरी याही कंडिशनमध्ये आपल्याला आपली आशा आणि उत्साह टिकवून ठेवावा लागेल. कारण तुम्ही जर आज मार्केटचे ओव्हरऑल परिस्थिती बघितली तर भविष्यातलं द्राक्षाचं उत्पादन हे डॅमेज होणार आहे हे सगळ्याच लोकांच्या लक्षात आले आणि सर्वसामान्य लोकांच्या पेक्षाही मार्केटला काही गोष्टी सगळ्यात अगोदर समजत असतात. जसं जर तुम्ही आता बेदाना मार्केटचं ओव्हरऑल रिव्ह्यू घेतलात तर काही गोष्टी तुमच्या लक्षात येतील. गेल्या 4 ते 5 आठवड्यातले बेदाण्याचे सौदे तुम्ही बघितलेत तर बेदाण्याच्या दरामध्ये अवेळी आणि अचानक अशी तेजी झालेली आहे. म्हणजे आता कुठलाही मोठा सण समोर नसताना, आता कुठंही मोठी मालाची डिमांड नसताना अचानक वाढलेल्या बेदाण्याचे दर तुम्हाला काय सांगत आहेत मित्रांनो, तर अचानक वाढलेल्या बेदाण्याचे दर तुम्हाला हे सांगत आहेत की भविष्यातलं द्राक्षाचं उत्पादन हे घटणार आहे आणि त्याचमुळे तुमचं आता बेदाण्याचे रेट वाढलेले आहेत आणि हीच परिस्थिती द्राक्षाच्या बाबतीतही होऊ शकते. आणि म्हणून आपल्याला आपल्या द्राक्षाचं पान हे शेवटपर्यंत टिकवायचं आहे आणि आपल्या काडीच्या पक्वतेसाठी आपल्याला विशिष्ट नियोजन हे सतत करायला लागणार आहे. द्राक्ष शेती असेल किंवा शेतीमध्ये कोणताही परिणाम मित्रांनो इलेक्ट्रिक इलेक्ट्रिसिटीसारखा नसतो, म्हणजे बटन दाबलं की दिवा लागतो. आपल्याला आपला उत्साह कायम ठेवून सतत काम करत राहायचं आहे आणि मग एक दिवस परिस्थिती तुमच्या बाजूनं तुम्हाला अपेक्षित असणारी अशी निर्माण होणार आहे. पण त्यासाठी एक दिवसाचं काम महत्त्वाचं नाही, तर त्यासाठी तुमचं सततचं काम महत्त्वाचं आहे. आणि ह्या सततच्याच कामाचा एक भाग म्हणून आत्ता आपल्याकडं जो डाऊनी दिसतोय किंवा जो जीवाणू करपा दिसतोय किंवा जो बुरशीजन्य करपा दिसतोय याच्या फवारणीचं नियोजन करत असताना जर तुमच्या बागेमध्ये डाऊनी दिसत असेल तर तुम्ही कर्जेट किंवा सायमॉस याच्या सोबतीनं स्कोरसारखं औषध घेऊ शकता. कर्जेट किंवा सायमॉसचं प्रमाण 100 लिटरला 250 ग्राम, स्कोरचं प्रमाण 100 लिटरला 30 मिली. याच्यामध्ये तुम्ही कोणतंही एखादं कीटकनाशक मित्रांनो घेऊ शकता, ज्याच्यामध्ये प्रोक्लेमसारखं कीटकनाशक चालू शकतं, सोलोमनसारखं कीटकनाशक चालू शकतं. जर तुम्ही प्रोक्लेम घेतलं तर 100 लिटरला 30 ग्राम घ्या, सोलोमनसारखं कीटकनाशक घेतलं तर 100 लिटरला 75 ते 80 मिली घ्या. आणि या फवारणीनंतर मित्रांनो तुम्ही एक अन्नद्रव्याची फवारणी देणं गरजेचं आहे. याच्यामध्ये मग तुम्ही 0-0-50 100 लिटरला 200 ग्राम, सिलिकॉन क्रॉपसिल किंवा SRP 100 लिटरला 200 ग्राम, मॅग्नेशियम सल्फेट 100 लिटरला 200 ग्राम. आणि याच्यासोबत तुमच्या बागेमध्ये जर बाग तुमची जास्त ट्रेसमध्ये दिसत असेल तर एखाद्या सीवीडचा उपयोग करा. पण या सीवीडचा उपयोग करत असताना सीवीड हे वाढीला चालना न देणारं पण त्या द्राक्षवेलीचा तणाव कमी करणारं असं असायला पाहिजे. कारण सीवीडमध्ये दोन प्रकार येतात मित्रांनो. एक प्रकारचं सीवीड हे वाढीला चालना देतं. आता या कंडिशनमध्ये वाढीला चालना देणारं सीवीड जर आपण वापरलं तर याच्यामुळं तुमचा खोडा आणखी मोठ्या प्रमाणावर वाढू शकतो किंवा त्याची गती वाढू शकते, परिणामी त्याच्यावरचा खर्च तुमचा वाढू शकतो. म्हणून सीवीडचा उपयोग करताना तुम्ही या पद्धतीची काळजी घेणं गरजेचं आहे. यानंतरची जी फवारणी तुम्ही घ्यायला पाहिजे, जसं आपण सांगितले की कोसाईड, स्टेप्टोसायक्लिन, निंबोळी तेल आणि डिकॉर नावाचा एक प्रोडक्ट आहे मित्रांनो. याच्यामुळं तुमच्याकडे जो जीवाणू करपा आणि बुरशीजन्य करपा हे करप्याचे दोन्ही प्रकार तुम्हाला कंट्रोल झालेले दिसतील. आणि याच पद्धतीनं म्हणजे याच्यामध्ये वेलडामायसिन एकरी 1 लिटर, डिकॉर एकरी 600 ग्राम आणि निंबोळी तेल एकरी 1 लिटर अशा पद्धतीचं एक ड्रेंचिंग तुम्ही जमिनीमधून करणंसुद्धा अत्यंत गरजेचं आहे, जेणेकरून तुमच्या द्राक्षवेलीवर जो जीवाणू करपा आणि बुरशीजन्य करपा वाढत आहे हे कंट्रोल होण्यासाठी ही फवारणी खूप महत्त्वाची आहे. ह्या फवारणीच्या नंतरसुद्धा तुम्ही परत एक अन्नद्रव्याची फवारणी घेऊ शकता. मग याच्यामध्ये तुम्ही रानडे कंपनीचं मेकनेल्प 32, मेकमॉल जी आणि मॅग्नेशियम सल्फेटचा उपयोग करू शकता. याच्या सोबतीनं मित्रांनो तुम्ही 6BA किंवा युरियासिल यापैकी एक संजीवक याच्यामध्ये मिसळू शकता. मग मेकनेल्प 32 घेत असाल तर 100 लिटर पाण्याला 250 ग्राम, मिकमॉल जी घेत असाल तर 100 लिटर पाण्याला 125 ग्राम, मेकनेल्प 32 घेत असाल तर 100 लिटर पाण्याला 200 ते 250 ग्राम, 6BA घेत असाल तर 100 लिटर पाण्याला 1 ग्राम आणि युरियासिल घेत असाल तर 100 लिटर पाण्याला 10 ग्राम. अशा पद्धतीची एक फवारणी तुम्ही घेऊ शकता. आणि याच्या पुढची फवारणी जी तुमची असायला पाहिजे याच्यामध्ये तुम्ही अँट्राकॉल, रॅनकॉल आणि ट्रायकोविन किंवा ट्रायकोडर्मा कुठलाही जो तुमच्याकडे मिळतोय, म्हणजे याच्यामध्ये आपण सगळ्या पद्धतीच्या फवारणीचं नियोजन केलं मित्रांनो. याच्यामध्ये आपण जैविक, केमिकल, अन्नद्रव्य व्यवस्थापन ह्या सगळ्याचा विचार करून तुम्हाला या फवारणी सांगितली. जी शेवटची फवारणी मी सांगितली अँट्राकॉल, रॅनकॉल आणि ट्रायकोविन, याच्यामध्ये अँट्राकॉलचं प्रमाण 100 लिटरला 200 ग्राम, रॅनकॉलचं प्रमाण एकरी 200 ग्राम आणि ट्रायकोविनचं प्रमाण एकरी 200 ते 250 ग्राम. अशा पद्धतीची फवारणी जर तुम्ही घेतलीत तर या काळात वाढणारे जे रोग आहेत ज्याच्यामध्ये डाऊनी करपा, जीवाणू करपा याचं तुम्हाला चांगल्या पद्धतीनं नियंत्रण झालेलं दिसेल. याचबरोबर जमिनीमधून सुद्धा मी तुम्हाला एक गोष्ट सांगितली की तुम्ही कोणत्या पद्धतीनं करपा कंट्रोल करण्यासाठी एक ड्रिंचिंग घेणं गरजेचं आहे. याच ड्रिंचिंगच्या माध्यमातून तुम्ही मिलीबगसाठी स्लिअर प्रो नावाचं थायमिथोक्झाम जो घटक येतो याची एकरी 2 लिटरची आळवणी देऊ शकता किंवा इमिडा कोणत्याही कंपनीचा एकरी 2 लिटर वापरू शकता. या माध्यमातून तुमच्याकडं भविष्यातला मिलीबग किंवा खोडकीड याच्या कंट्रोलला थोड्याफार प्रमाणात अटकाव होण्याची शक्यता आहे. याचबरोबर मित्रांनो या काळात खूप साऱ्या द्राक्षपट्ट्यामध्ये आता मातीमध्ये वापसाच नाही, पण ज्या शेतकऱ्यांच्याकडं मातीमध्ये वापसा आला आहे यांनी 0-0-50 मॅग्नेशियम सल्फेट, फॉस्फरिक ॲसिड या पद्धतीचं खत, मग याच्यामध्ये 0-0-50 एकरी 5 किलो, मॅग्नेशियम सल्फेट एकरी 5 किलो, फॉस्फरिक ॲसिड एकरी 2 किलो असा एक डोस देणं गरजेचं आहे. याच्या पुढचा जो डोस आहे मित्रांनो त्याच्यामध्ये 0-0-50 एकरी 5 किलो आणि याच्यासोबत 0-48-47 एकरी 3 किलो याचा उपयोग करत असताना याच्यामध्ये तुम्ही H1 आणि M1 हे द्रावण जे आपण करायला सांगतो याचा वापर करायला पाहिजे. H1 हे पांढऱ्या मुळीच्या वाढीसाठी आणि M1 हे तुमच्या सूक्ष्म अन्नद्रव्याच्या पूर्ततेसाठी. या पद्धतीनं तुम्ही खताचं व्यवस्थापन करणं हे आत्ता अत्यंत गरजेचं आहे मित्रांनो. मित्रांनो याच पद्धतीचे माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. माझा हा प्रयत्न तुम्हाला आवडला तर माझा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांच्यापर्यंत शेअर करा आणि तुमच्याकडं असलेल्या कोणत्याही पिकाच्या बाबतीतल्या जर काय तुम्हाला शंका असतील किंवा त्या पिकाच्या बाबतीत काय माहिती हवी असेल तर मला कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.